नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. सध्या विधानसभेत उपमुख्यमंत्री Ajit Pawar बोलतायत, थेट जाऊया तिकडे.
संपूर्ण देशातल्या सर्वांच्याच करता एस डी आर एफचे नॉर्म्स त्या ठिकाणी वाढवणार आहोत. अध्यक्ष महोदय, जरी नॉर्म्स वाढले नाही तरी आम्ही ज्यावेळेस एकोणीस वीसला आलो, म्हणजे साधारण सप्टे नोव्हेंबरला मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली आणि आम्ही बाकीच्यांनी डिसेंबरमध्ये शपथ घेतली, त्यावेळेस एकोणीस वीसला आम्ही मदत आणि पुनर्वसन विभागाच्या तर्फे जे काही असं नुकसान होतं, नुकसान काही शंभर टक्के झालेलं आम्हाला देता येत नाही. चक्रीवादळामुळं कुठलंच सरकार, त्यांचंही सरकार असताना त्यांना शंभर टक्के तसं मदत करता येऊ शकत नाही, कारण ती आकडाच इतका मोठा असतो की सरकारला ते शक्यच नसतं. अध्यक्ष महोदय, चक्रीवादळ, त्याच्यामध्ये तोक्ते चक्रीवादळ आलं, निसर्ग चक्रीवादळ आलं, अतिवृष्टी आली, त्याच्यामध्ये अवकाळी पाऊस आला, त्याच्यामध्ये पूर आले, त्याच्यामध्ये दरडी कोसळले, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी ह्या घडत असतात. आपण ग्लोबल वॉर्मिंगच्या बद्दल बोलत असतो. मला वाटतं आजच सकाळी दहा वाजता त्याच्या संदर्भातलं काही गोष्टीची अधिकची माहिती देण्याचा प्रयत्न आमचे सन्माननीय मंत्री आदित्य ठाकरे आणि त्यांच्या डिपार्टमेंटनी त्या ठिकाणी केले. पण एकोणीस वीसला आम्ही आठ हजार एकशे साठ कोटी रुपये हे महाराष्ट्रातल्या अडचणीमध्ये असणाऱ्यांना पुन्हा उभं करण्याच्या करता मदत म्हणून तिथं दिले. आणि त्यावेळेस एस डी आर एफच्या नियमाच्या बाहेर जाऊन मंत्रिमंडळाने निर्णय घेतला, मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आणि एक हजार पस्तीस कोटी त्याच्यामध्ये जास्तीचे दिले. त्याच्यानंतर वीस एकवीस मध्ये आम्ही पाच हजार सातशे चाळीस कोटी दिले, त्याच्यात एस डी आर एफच्या पेक्षा बाहेर जाऊन सतराशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये दिले आणि आत्ता सात चार हजार सातशे चौऱ्याहत्तर कोटी आतापर्यंत दिलेले आहेत. पुरवणी मागण्या आत्ता ज्या मंजूर झाल्या त्याच्यामध्ये चौदाशे दहा कोटी रुपये अध्यक्ष महोदय, त्याच्यात बरेच माझ्या सन्माननीय सदस्यांनी बोलत असताना दोन्ही बाजूच्या काही काहींनी सांगितलं की अजून आमच्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत, ही गोष्ट खरी आहे आणि त्याच्याच करता निधी जरा कमी पडला होता म्हणून ते चौदाशे दहा कोटी पुरवणी मागण्यामध्ये मंजूर करून घेतला. असा साधारण सहा हजार कोटी रुपये आम्ही याच्यामध्ये देतोय आणि त्याच्यातनं अकराशे नव्वद कोटी रुपये एस डी आर एफच्या नियमाच्या बाहेर आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना देण्याचा महाविकास आघाडीच्या सरकारने निर्णय घेतला. असं करून दोन वर्षामध्ये जवळपास बारा हजार कोटी रुपये त्याच्यामध्ये निसर्ग चक्रीवादळ, नागपूर विभागातील पूर असेल, जून ते ऑक्टोबरची अतिवृष्टी असेल, तोक्ते चक्रीवादळ असेल, फेब्रुवारी मे मध्ये गारपीट झालेली असेल, मार्च मे मध्ये गारपीट आणि अवकाळी पाऊस असेल, जुलै.
पुढची महत्त्वाची बातमी बघूया. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी विधान भवनाच्या पायऱ्यांवर म्यावम्यावचे आवाज काढल्यानंतर शिवसेनेच्या विधान परिषदेच्या आमदार मनीषा कायंदे यांनी विधिमंडळाच्या प्रधान सचिवांना पत्र लिहून विधान भवन परिसरात प्राण्यांचे विचित्र आवाज येत असल्यामुळे विधिमंडळातल्या सदस्यांचं लक्ष विचलित होत असल्याची तक्रार केली आहे. त्यामुळे या बेवारस प्राण्यांची गांभीर्यानं पाहणी करून त्यांचा बंदोबस्त करण्याचे सुरक्षा रक्षकांना आदेश द्यावेत अशी विनंती या पत्राच्या माध्यमातून मनीषा कायंदे यांनी केलेली आहे.
म्याव म्यावच्या आवाजावरून आता राजकारण वाढत असल्याचं दिसतंय. मनीषा कायंदे यांनी या संदर्भामध्ये विधिमंडळाच्या सदस्यांचं लक्ष विचलित होत असल्याची तक्रार विधिमंडळाच्या प्रधान सचिवांना पत्र लिहून केलेली आहे. या बेवारस प्राण्यांची गांभीर्यानं पाहणी करून त्यांचा बंदोबस्त करण्याचे आदेश सुरक्षा रक्षकांना दिले जावेत अशी विनंती या पत्राच्या माध्यमातून मनीषा कायंदे यांनी विधिमंडळाच्या प्रधान सचिवांना केलेली आहे. विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधी पक्षाचे सदस्य आमदार हे घोषणाबाजी करत होते, आंदोलन करत होते. या दरम्यान मंत्री आदित्य ठाकरे हे त्या दरम्यान तिकडनं जात असताना भाजपचे आमदार नितेश राणे यांनी म्याव म्यावचा आवाज काढला आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणाचे पडसाद देखील उमटल्याचं पाहायला मिळालं. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या, त्यांच्याकडनं या संदर्भातली अधिक माहिती.